मंडळी, याआधी तुम्ही आपल्या चॅनलवर अनेक सिरियल किलरचे व्हिडिओ पाहिले असतील. वेगवेगळ्या कारणांमुळे आरोपीची मानसिक स्थिती बिघडते किंवा मग काही जण लहानपणीच्या वाईट घटनांमुळे किंवा मग नंतर घडलेल्या अन्यायामुळे हे खून करत असतात. पण या सगळ्यांमध्ये एकच साम्य असतं आणि ते म्हणजे लोकांचा क्रूर पद्धतीने जीव घेणं. आज आपण अशाच एका सिरियल किलरची स्टोरी ऐकणार आहोत. ही स्टोरी आहे एका अशा सिरियल किलरची जो महिलांना आपल्या प्रेमाच्या जाळ्यात ओढून त्यांच्याबरोबर संभोग करून त्यांना सायनाइडच्या गोळ्या, गर्भनिरोधक गोळ्या म्हणून खायला देऊन त्यांचा खून करायचा. ही स्टोरी आहे पेशाने शिक्षक असलेल्या एका शांत डोक्याच्या क्रूर हत्याऱ्याची. ही स्टोरी आहे मोहन कुमार उर्फ सायनाइड मोहनची. नमस्कार, मी स्वप्नील आणि तुम्ही पाहताय Vishaych Bhari. साल दोन हजार नऊ, कर्नाटकमधल्या बंटवाल तालुक्यात मोठ्या प्रमाणात आंदोलन आणि मोर्चे चालले होते. कारण होतं जूनच्या दरम्यान गायब झालेली अनिता नावाची एक मुलगी. बर, तेव्हा तिच्या बाबतीत अशी अफवा पसरली होती की तिला एका मुस्लिम मुलानं पळवून नेले. लव जिहाद विरुद्ध हे मोर्चे खूप आक्रमक झाले होते. यामुळे पोलिसांवरचं प्रेशर वाढलं होतं आणि म्हणूनच मग त्यांनी तपासाची चक्र फिरवायला सुरुवात केली. पोलिसांनी जेव्हा आजूबाजूच्या गावात तपास केला तेव्हा त्यांना समजलं की कर्नाटकमधल्या हसन बस स्टॉपच्या टॉयलेटमध्ये एका महिलेचं प्रेत सापडले. ते प्रेत अनिताच्या वर्णनाशी जुळतंय. मग पोलिसांनी अजून जोमानं तपास करायला सुरुवात केली. जेव्हा त्यांनी अनिताचे कॉल रेकॉर्ड चेक केले तेव्हा त्यांना समजलं की एका नंबरवरून अनिताला सारखे कॉल येत होते. तसेच अनिताही त्या नंबरवर सारखे कॉल करत होती. जेव्हा त्या नंबरची माहिती काढली गेली तेव्हा तो नंबर मदिकरीमध्ये राहणाऱ्या कावेरीचा असल्याचं समजलं. जेव्हा तपास केला गेला तेव्हा समजलं की कावेरी पण मार्चपासून गायब आहे. म्हणून मग पोलिसांनी या कावेरीचेही कॉल रेकॉर्ड्स तपासले. तेव्हा पोलिसांना समजलं की कावेरीच्या मोबाईलमधून सगळ्यात जास्त कॉल केलेला नंबर होता कर्नाटकातल्या कासरगडच्या पुष्पाचा. त्यानंतर पुढे तपास करताना पोलिसांना समजलं की पुष्पाही मागील एका वर्षापासून गायब आहे आणि त्यानंतर पुढं असे एक एक धक्कादायक खुलासे होतच गेले. त्यानंतर पोलिसांनी गायब झालेल्या अशा तब्बल वीस मुलींची माहिती काढली. त्यातून पोलिसांना या सगळ्या घटनांमध्ये सेम पॅटर्न दिसू लागला. तो म्हणजे केरळ आणि कर्नाटकमधल्या बस स्थानकाच्या टॉयलेटमध्ये महिलांची प्रेत सापडणं, त्यांच्या तोंडातून फेस आलेला असणं आणि अंगावर नवी नवरी घालते त्या प्रकारची साडी असणं, हा असा काहीसा खुनांचा पॅटर्न होता. पुढे मग पोलिसांना हे सगळे नंबर मंगलोरच्या एका गावात ऍक्टिव्ह झाले तसं समजलं. मग काय, पोलीस लगेचच त्या ठिकाणी रवाना झाले. त्यानंतर मग पोलीस त्यापैकी एका ट्रेस झालेल्या नंबरच्या ठिकाणी पोहोचले तेव्हा त्यांना तो नंबर धनुष नावाच्या एका मुलाकडे सापडला. चौकशी दरम्यान धनुषने तो नंबर आपले काका मोहन यांचा असल्याचं सांगितलं. मग पोलिसांनी जेव्हा मोहनचा पर्सनल नंबर ट्रेसिंगला लावला तेव्हा त्यांना असं समजलं की मोहन सुमित्रा नावाच्या एका महिलेशी खूप वेळ बोलतोय. म्हणून मग पोलिसांनी लगेचच त्या सुमित्राला गाठलं आणि तिला मोहन अनेक महिलांचा खुनी असल्याची कल्पना दिली. पुढे मग पोलिसांनी तिच्यासोबत मिळून मोहनला पकडण्यासाठी एक ट्रॅप लावला. पोलिसांनी मंगलोरमधल्या एका गावातून मोहनला अटक केली. मोहनचं तोंड उघडण्यासाठी पोलिसांना जास्त कष्ट घ्यावे लागले नाहीत. पण मोहननं जेव्हा त्यांची खून करायची पद्धत सांगितली तेव्हा मात्र पोलिसांनाही अक्षरशः सुचायचं बंद झालं.
तर बघा, एकोणीसशे ऐंशी ते दोन हजार तीन या काळात मोहन शिक्षक म्हणून काम करत होता. त्याने एकूण तीन लग्न केली होती. त्याच्या पहिल्या बायकोचं नाव होतं मॅरी, जी की त्याचीच विद्यार्थिनी होती, पण त्यानं तिच्यासोबत डायव्होर्स घेतला होता. त्यानंतर त्यानं मंजुला आणि श्रीदेवी या दोघींसोबत लग्न केलं. तो आठवड्यातले काही दिवस मंजुलाकडे राहायचा तर काही दिवस श्रीदेवीकडे. पुढे एक दिवस त्याच्यासोबत काम करणाऱ्या एका महिला कर्मचाऱ्याच्या खुनासंबंधात त्याला जेल झाली होती. त्याचं झालं असं होतं की कर्नाटकातल्या नेत्रावती नदीच्या किनाऱ्यावरून पाय घसरून पडून या महिलेचा मृत्यू झाला होता. पण तेव्हा मोहन हा त्या महिलेसोबत असल्याचं पोलिसांना कळालं होतं, म्हणून पोलिसांनी मोहनला अटक केली होती. अधिक तपास केल्यानंतर तिथल्या एका मासे पकडणाऱ्या माणसाला मोहन हा त्या महिलेसोबत असल्याचं दिसलं होतं. मोहनने कोर्टात असं सांगितलं होतं, त्या महिलेला माझ्यासोबत लग्न करायचं होतं, त्या वादातून आमचं त्या नदी किनारी भांडण झालं आणि ती त्या नदीच्या किनारी पाय घसरून नदीत पडली. पण मग मोहनने तिला वाचवण्याचा प्रयत्न का केला नाही या एका शक्यतेवर मोहनला जेल झाली. तेव्हा त्याच्यासोबत जेलमध्ये एक सोनार होता. त्या दोघांमध्ये जेव्हा बोलणं झालं तेव्हा त्या सोनारानं सांगितलं की दागिने साफ करायला जे सायनाइड वापरलं जातं ते फेकताना त्यानं निष्काळजीपणा केला होता आणि त्यामुळे काही गायी आणि शेळ्यांचा मृत्यू झाला होता. तेव्हा मोहनला समजलं की सायनाइड हा असा पदार्थ आहे ज्याने काही सेकंदात तडफडून मृत्यू होऊ शकतो. पुढे जेव्हा तो जेलमधून बाहेर आला त्यानंतर चालू झाला त्याचा हा रक्तरंजित खेळ. त्यानं अशा महिलांना टार्गेट केलं ज्यांचं वय वीस ते तीसच्या दरम्यान होतं आणि ज्या मुली लहान गावात राहत होत्या. ज्या मुलींच्या घरच्यांकडे लग्नाला हुंडा द्यायला पैसे नव्हते, मोहन अशा महिलांची जवळीक साधायचा. एकदा का ती महिला त्याच्या भूलथापांना बळी पडली की हा त्यांच्यासमोर लग्नाचा प्रस्ताव ठेवायचा. तो प्रत्येक महिलेला वेगवेगळं नाव सांगायचा आणि स्वतःलाही सरकारी अधिकारी म्हणून सांगायचा, ज्यामुळे कोणत्याही महिलेला त्याच्या आर्थिक स्थितीवरही डाऊट यायचा नाही. तो प्रत्येक गोष्ट थंड डोक्याने प्लॅनिंग करून करायचा. थोडे दिवस महिलांशी फोनवर बोलल्यावर तो त्यांना म्हणायचा, आपण पळून जाऊन लग्न करूयात. तोपर्यंत त्या महिला पूर्णपणे मोहनच्या प्रेमाच्या जाळ्यात अडकलेल्या असायच्या. मग मोहन त्यांना त्यांच्या घरातले दागिने आणि पैसे पण सोबत घेऊन यायला सांगायचा. तो म्हणायचा, आपल्याला पळून गेल्यावर हे कामी येतील. तो त्या महिलांना रात्री लॉजवरती घेऊन जायचा आणि म्हणायचा, सकाळचा मुहूर्त चांगला असतो, आपण सकाळी लग्न करूया. त्या रात्री तो त्या महिलांसोबत संभोग करायचा आणि सकाळ झाली की तो त्या महिलांना नवी साडी घालायला लावायचा. पण विशेष म्हणजे तो त्या महिलांना दागिने घालू द्यायचा नाही. आपल्याला बसनं जायचं आहे, दागिने चोरी व्हायची भीती आहे असं कारण तो त्या महिलांना सांगायचा. पुढे तो त्या महिलांना बस स्टॉपवर घेऊन जायचा आणि तिथं गेल्यावर त्या महिलांना गर्भनिरोधक म्हणून सायनाइडची गोळी द्यायचा. ही गोळी खाल्ल्यावर त्यांना उलटी होऊ शकते म्हणून बस स्टॉपच्या टॉयलेटमध्ये जाऊन ही गोळी खा असं तो त्या महिलांना सांगायचा. त्या महिलाही त्याच्यावर विश्वास ठेवून टॉयलेटमध्ये जाऊन त्या गोळ्या खायच्या आणि तिथेच त्यांचा तडफडून मृत्यू व्हायचा. पुढे जेव्हा पोलिसांना त्यांची डेड बॉडी सापडायची तेव्हा ती हुबेहूब सुसाईड केस वाटायची. अशा प्रकारे मोहन कुमारने तब्बल वीस महिलांचा बळी घेतला होता. या सगळ्या महिला गरीब घरच्या असल्यानं त्यांच्या घरचे फारसे कोर्ट कचेऱ्या करू शकत नव्हते. तसेच काही जण त्या महिला पळून गेल्या असं समजून इज्जतीला घाबरून कुठेही वाच्यता करायची नाही. याचाच फायदा घेऊन मोहनने तब्बल वीस निष्पाप महिलांचा खून केला होता.
पोलिसांनी जेव्हा मोहनला कोर्टात सादर केलं तेव्हा मोहनने पलटी खाल्ली आणि मी हे खून केलेच नाहीत असं तो म्हणू लागला. मी त्या महिलांबरोबर लग्न करण्यास नकार दिला म्हणून त्यांनीच आत्महत्या केल्याचं तो सांगत होता. पण मंडळी, तो खोटं बोलत असला तरी पुरावे मात्र खोटं बोलत नाहीत. सगळे पुरावे मोहनच्या विरोधात होते. तसेच मृत्यू झालेल्या बहुतांश महिलांचे मोबाईल आणि सिम कार्ड त्याच्याकडेच होते. या सगळ्या पुराव्यांना लक्षात घेऊन कोर्टाने त्याला काही केसेसमध्ये जन्मठेप तर काही केसेसमध्ये फाशीची शिक्षा सुनावली. पुढे मग मोहनने फाशीच्या शिक्षेविरुद्ध कोर्टात दयेची याचिका सादर केली. म्हणून मग कोर्टाने त्याची फाशीची शिक्षा रद्द करून त्याला जन्मठेपेची शिक्षा कायम ठेवली. सध्या मोहन हिंदलगा जेलमध्ये कैद आहे. सूत्रानुसार तो तिथं लॉची पुस्तकं वाचतोय आणि आपली शिक्षा कमी कशी करता येईल यासाठी प्रयत्न करतोय. पण मंडळी, तब्बल सहा वर्ष पोलिसांना चकमा देत वीस महिलांना निर्घृणपणे संपवणाऱ्या या सायनाइड मोहनबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या Vishaych Bhari या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.